काँग्रेसच्या नेतृत्वाखाली shivsena UBT चालते असा हल्लाबोल मंत्री Uday Samant यांनी केलाय आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली shivsena UBT चालते, मनसेशी युतीच्या गोष्टी, तिकडे राहुल गांधींना पायघड्या, मंत्री Uday Samant यांनी ठाकरेंवर अशा प्रकारे पलटवार केलाय. सावरकरांचा अपमान करणाऱ्यांसोबत जेवण करणार असं त्यांनी म्हटलंय.
इकडे मनसेबरोबर युती करण्याच्या गोष्टी करायच्या आणि तिकडे जाऊन राहुल गांधीला जाऊन पायघड्या घालायच्या, हे आता राजकारण महाराष्ट्राच्या जनतेला कळतंय. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः दिल्लीला का गेले होते याचा अर्थ काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच युबीटी चालते हे काल सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं अशा भेटी घेणाऱ्यांनी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करण्याची आवश्यकता नाही आणि त्यांचा विचार करण्याची देखील आम्हाला आवश्यकता नाही. पण ज्या राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा महाराष्ट्रामध्ये येऊन हीन दर्जा लेखून अपमान केला, अशा राहुल गांधींच्या मांडीला मांडी बसून मांडीला मांडी लावून जेवण करणारे महाराष्ट्राचा उद्धार करू शकत नाहीत हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळल्यामुळेच ऐंशी पैकी साठ जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आल्या. आणि एकनाथ शिंदे साहेब नरेंद्र मोदी साहेबांना का भेटले, अमित शहा साहेबांना का भेटले हे त्यांनी जाहीर पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे.
Zee twenty-four Taas.